राज्यातील बहुतेक सर्व अभयारण्ये दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटकांसाठी खुली झाली असताना KOLHAPUR जिल्ह्यातील दाजीपूर अभयारण्यातील जंगल सफारी मात्र अद्याप बंदच ठेवण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर निराशा झाली असून स्थानिक व्यावसायिकांचे नुकसान झाल्याचे गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी सांगितले आहे.
राधानगरी दाजीपूर अभयारण्य वन्यजीव विभागानं अद्याप सुरू केलेलं नाही पर्यटकांसाठी. खरं तर बघायला गेलं तर दिवाळीच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यभरातून पर्यटक राधानगरी अभयारण्याला भेट देत असतात, परंतु एक तारखेचं कारण सांगून अभयारण्य सुरू केलेलं नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात येणारे पर्यटक ह्यावर्षी थांबलेले आहेत. तसं बघायला गेलं तर यावर्षी आज धबधब्याकडे येणारे जे पर्यटक होते, राऊतवाडी धबधब्याला किंवा इत परिसरातल्या ज्या धबधब्यांना भेट देणारे पर्यटक होते, त्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घट झालेली आहे. त्यामुळं आधीच व्यावसायिक खूप अडचणी आलेले आहेत ह्या परिसरातले. आणि आत्ता जर बघितलं तर गैबीपासून दाजीपूरपर्यंत जे काही आमचे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जे प्रवासी गाड्यांची वाहतूक करणारे जे लोक आहेत, पर्यटकांची वाहतूक करणारे ज्या काही वाहनधारक आहेत, या सगळ्यांचं मोठं नुकसान ह्या निर्णयामुळे झालेलं आहे.
दिवाळीच्या सुट्टीत राज्यभरातून हजारो पर्यटक दाजीपूर अभयारण्य आणि राऊतवाडी धबधब्यांना भेट देतात. मात्र यावर्षी वन विभागाने एक नोव्हेंबरपासून अभयारण्य उघडण्याचा निर्णय घेतल्याने दिवाळीच्या सुट्टीत आलेले पर्यटक चांगलेच नाराज झाले आहेत.
KOLHAPURहून आलो आहे आणि मुख्यतः आमचे पाहुणे मुंबईहून जावई वगैरे आलेत, मुलगी, लेक आणि नातवंड वगैरे. तर खरं म्हणजे सुट्टीला आता दिवाळीची सुट्टी असल्यामुळं सगळे आम्ही एकत्र आलो आहे फॅमिली मेंबर्स. आणि इथं आल्यावर असं न्यूज कळाली की मुख्यतः जंगल सफारी बंद आहे. हे खरं म्हणजे सुट्टीत ही चालू असायला पाहिजे होती, जेणेकरून मुलांना आणि आम्हाला सगळ्यांना इथल्या जंगलाचा आणि गवे वगैरे ब बघण्याचा खरोखर आनंद मिळाला असता. आता आम्हाला खरोखर इथं खूप आमची त्यामुळं निराशा झाली.
गेल्या वर्षी अवकाळी पावसामुळे पर्यटन हंगामावर परिणाम झाला होता. यावर्षी दिवाळीच्या सुट्टीत तरी पर्यटक येतील अशी आशा होती. मात्र जंगल बंद ठेवण्याच्या निर्णयामुळे उत्पन्नावर परिणाम झाल्याचे व्यावसायिकांचे म्हणणे आहे.
गेल्या वर्षी पण अवकाळी पाऊस लवकर आल्यामुळे मे महिन्याच्या अगोदर सीझन म्हणजे बंद झालं जंगल. त्यामुळे गेल्या वर्षीचा पण सीझन गेलेला आहे आणि ह्या वर्षी आता दिवाळीचा सीझन ऐन सीझन असून पण जंगल बंद आहे. थोडक्यात आमच्या इथले ड्रायव्हर म्हणजे वीसवर गाड्या आहेत, लोकलच्या गाड्या आहेत, त्यांच्यावर थोडक्यात जंगल बंद असल्यामुळे थोडक्यात आता उपासमारीची वेळ आलेली आहे. गेल्या वर्षी पण लवकर जंगल बंद झाल्यामुळे मे महिन्यात धंदा म्हणजे झालाच नाही. ह्या वर्षी पण ऐन सीझनला जंगल बंद आहे.
येथील हॉटेल्स, होमस्टे, खाजगी जीप सफारी आणि फेरीवाले यांचे पर्यटनावरच अर्थकारण अवलंबून आहे. वन विभागाने सकारात्मक निर्णय घेऊन अभयारण्य तात्काळ सुरू करावे अशी मागणी होऊ लागली आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.